नर्मदे हर. आज सानप महाराज सुसारी या गावामधून नर्मदा परिक्रमेला सुरुवात करत आहेत. आत्ता ठीक 6:30 वाजलेले आहेत. पूजापाठ उरकून या आश्रमामधून पुढे परिक्रमेला सुरुवात करत आहोत. नर्मदे हर. जिंदगीवर आजच्या दिवसाच्या गोड गोड शुभेच्छा सर्वांना. जय ओम, जय ओम, जय नर्मदे हर. नागेश्वरी माता सुसारी. आज आपण माईचं दर्शन घेऊन आपल्या परिक्रमेला पुढील सुरुवात करत आहोत. नर्मदे हर मा, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आता सुसारीमधून आपण पुढे चालत आहोत. आत्ताच माईने आपल्याला एक महात्म्या करवी चहापाणी केलेला आहे आणि आजच्या परिक्रमेतल्या 34व्या दिवसाची गोड अशी सुरुवात झालेली आहे. नर्मदे हर. तसं गाव परिचित, कारण चौथ्या वेळेस याच बाजूने आलेलो आहे. नर्मदे हर. जिंदगी हा. आपण आलो आहोत आता धुलसर या चौकामध्ये. साधारण एक सुसारीपासून 4 किलोमीटरवर हा चौक पडत आहे. आणि आता या समोरच्या रोडने आपण धुलसरला जाणार. नर्मदे हर प्रभू. नर्मदे हर. अभी बाबूजी बोल रहे चाय पानी की, तो देखते. नर्मदे हर, नर्मदे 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 हर. एक उदरनिर्वाहाचं साधन शेळ्या मेंढ्या, गोपालन अशा प्रकारचे हे काठेवाडी म्हणतात यांना. गुजराती आपल्या समूहामध्ये उंटाचा उपयोग करत आहेत सामान वाहण्यासाठी. नर्मदे हर. माताजी अभी चाय पानी हो गया. नर्मदे हर. देखो कितने बड़े बड़े ऊंट हैं. नर्मदे हर. जिंदगी भर. चलो दीपावली आ जाओ, डमाळे आ जाओ. नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. यात्री प्रतीक्षालय नाव आहे चोर बावडी. या चोर बावडीपासून आता धुलसर 5 किलोमीटर आहे. धुलसरला दुपारची भोजन प्रस्तुती होईल असं वाटतंय आणि मग परिक्रमेमध्ये पुढे प्रस्थान होईल. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. आता आपण ज्या ठिकाणी आहोत सुसारीपासून साधारणतः एक 14 किलोमीटर आहे आणि या मनावर 30 किलोमीटर आणि खलघाट 73 किलोमीटर या स्पॉटपासून आहे. तर आता आपण पाहूया आपल्याला हे जायचं की मांडवगड मार्गे जायचं, कारण जर आपण धरमपुरी मार्गे गेलो तर माईच्या किनाऱ्याने परिक्रमा होते. खलघाट, सहस्रधारा, दत्ताश्रम आणि माहेश्वर अशा प्रकारची परिक्रमा होते. तसं आता जुनी जी परिक्रमा आहे ती याच मार्गे होती, धरमपुरी मार्गे, परंतु आता निघालेले आहे एवढ्यामध्ये की खरं लोक मांडवगडला जात आहेत. तसं मांडवगड हे परिक्रमेमध्ये येत नाही. नर्मदे हर. तसं तिकडं जाण्याची आवश्यकता नसते, परंतु थोडंसं पाहण्याला असल्यानंतर पर्यटक स्थळ आहे म्हणून लोक त्या स्पॉटकडे जातात. नर्मदे हर, नर्मदे हर. धुलसर या ठिकाणी भोजन प्रसादी दुपारची चालू आहे. सुसारीच्या पुढे एक 16-17 किलोमीटरवरती धुलसर येत आहे. नर्मदे हर. आणि आजच्याला डाळबट्टी तळून आहे, रात्री उकडून केलेली होती भाजून. नर्मदे हर. जय ओम, जय ओम. हे कुणाल पाटील खडघाल, खडघाल यांची पत्नी. नर्मदे हर.
चांगलं हो, चांगलं आहे.
आत्ता दुपारी धुलसर या ठिकाणी छानशी भोजन प्रसादी झाली. बाबा, कशी होती डाळबट्टी?
भारी झाली.
हा, छान झाली ना?
भारी झाली.
आपल्याकडली डाळबट्टी जशी आहे तशीच झाली.
तशीच झाली.
आहे की नाही? आणि वरण बी चांगलं होतं.
भारी काम केलं त्यांनी.
ताक बी छान होतं. मस्त भोजन झालं ना?
मस्त भोजन आहे.
नर्मदे हर. धुलसर या ठिकाणी छानशी सेवा अगदी 3 वर्षापासून सर्व नर्मदे हर देत आहेत. हाँ, हो गया सब. नर्मदे हर. अभी सब भोजन. नर्मदे हर.
आप ध्यान आ गया, वो वीडियो वाले हो यार, आप वीडियो बनाते हो.
हाँ.
बराबर बराबर. तू महाराणीचे थारो निर्मल निर्मल पाणी नर्मदा मैया तू महाराणी छे.
ओरे वा मैया तू महाराणी छे.
वाह, बहुत बढ़िया. संजय भाई धुलसर और हमारा 3-4 बरस का रिश्ता है.
है.
ऐसे ही उनकी छवि अच्छी रहती है, कभी खिलती है बहुत, सामने वालों को भी खिलाती है और बहुत बढ़िया उन्होंने दाल बट्टी का भोजन प्रसाद दे दिया. अभी सभी परिक्रमावासियों को खुश कर दिया. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
माँ उनकी जीवन में भी ऐसी खुशियाँ भरती रहे.
बस मैया का.
नर्मदे हर. आता धुलसर या ठिकाणावरून 1 वाजता भोजन प्रसादी घेऊन सर्व असणारी परिक्रमावासी पुढील परिक्रमेला सुरुवात केलेली आहे. आता मनावर या ठिकाणावरून एक 20 किलोमीटर राहिलेला आहे. पाहूया आता आजचा मुक्काम कुठपर्यंत जातोय तो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर.
वैजापूरची मंडळी येवला, वैजापूर. हा बोला बोला बोला. ओ महाराज नेवल. नाही नाही नाही,
खडीला आला पाहिजे काय?
नेवल महाराज म्हणा म्हणा.
तुम्ही 8 दिवस राहा बघा तुम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही म्हणा. मा केला तर या हो, मा केले या. नर्मदे हर. गायत्री शक्तिपीठ शिंगाणा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे आमच्या नर्मदा माईची फौज. नर्मदे हर. आणि आता शिंगाणामध्ये आम्ही आलेलो आहोत. 3:45 वाजलेत. अशा प्रकारे थोडंसं लवकर असल्या कारणाने आता आम्ही पुढे प्रस्थान करत आहोत. पाहूया पुढे किती मीटर जाणं होतं आहे. म्हणजेच उद्याचा परिक्रमेतलं अंतर थोडंसं टप्प्यातलं कमी होतं, म्हणून थोडंसं चालत राहावं लागतं. नर्मदे नर्मदे हा. जय हो, जय हो. नर्मदे. शिंगाणा सिटी तशी मोठी आहे. नर्मदे नर्मदे हर. आज सुसारी या ठिकाणाहून निघाल्यानंतर सिंघाना या गावी मुक्काम करायचा विचार होता, परंतु लवकर आल्या कारणाने पुढे आम्ही एक 5-6 किलोमीटर आलोत बोरुदला. इथे काही माहिती नव्हतं व्यवस्था आहे किंवा नाही, परंतु माईच्या भरोश्यावर आम्ही चालत असतो परिक्रमावासी. जे काही ठरवेल ती माई ठरवते. आणि बोरदला स्टँडवर आल्यानंतर विचारलं की येथे राहण्याची व्यवस्था, तर त्यांनी सांगितलं की आपण गावामध्ये जा, माताजीचं मंदिर आहे, तिथे सर्व व्यवस्था होईल आपली. म्हणून आम्ही या ठिकाणी गावामध्ये अगदी हाकेच्या अंतरावरती आलोत आणि माताजींचं मंदिर आहे. आणि हे गाडीवाले बी परिक्रमावासी, गाडीवरती बोजा आहे आणि सर्व आपले महिला घेऊन चालतात. नर्मदे हर. आज हे 5-6 लोक आणि सानप महाराज असं या विशाल मंडपामध्ये आज आहोत आम्ही. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर बोरुदमध्ये. आणि हे सर्व माईचं अगदी सुंदर काही करोडो रुपयाचं मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. नर्मदे हर. जय ओम मा, जय ओम, जय ओम, जय ओम, जय ओम. अगदी सुंदर. जय ओम मा, जय ओम मा, जय ओम, जय ओम, जय ओम मा, जय ओम मा. अशा प्रकारचा हा सुंदर सभा मंडप. अगदी दृष्ट लागेल असा या ठिकाणी मंदिर आहे. खूप छानसं पाहण्यासारखं. नर्मदे हर, नर्मदे हर. जय ओम माई, जय ओम, जय ओम, जय जय ओम माई. जय ओम, जय.
आत्ता आपल्या संग माई बोलेल अशा प्रकारे अतिशय सुंदर या ठिकाणी माईंची प्रतिमा. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि रामसेवक बजरंगबली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि हा प्रभू रामचंद्र यांचा विष्णू भगवंताचा नजारा. अशा प्रकारचा छानसा संयोग या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. नर्मदे हर. आणि हा नगारा पूर्वी असा सुंदर आवाज. आणि या ठिकाणी सर्व भंडाऱ्याची व्यवस्था असते. छानशी सगळी सोय आहे. नर्मदे हर, नर्मदे.
रमेश गोमाजी राठौर.
अच्छा, गाव?
जमादारी.
गाव का नाम?
बोरुद.
बोरोद. अच्छा, और तहसील कौन सा आता है?
तहसील मनावर.
मनावर. और जिला?
जिला धार.
धार. अच्छा, ये दीपक का क्या बोले आप? दीपक के जानकारी दे दो.
दीपक वैसे बाबूजी अखंड ज्योत के नाम से जाना जाता है ये.
अच्छा.
और केसर केसर बरसे, आरती में भी बोल आते हैं, केसर बरसे केसर बरसे वाले.
अच्छा अच्छा.
वही इसको केसर बोलते हैं.
हाँ, वो.
ये माँ भगवती स्वयं इसमें विराजित हुए हैं.
अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
हाँ, ऐसे बंद कमरे में माँ भगवती एक माता जी के रूप में आए, उसमें ध्यान भजन कर रहे थे और अपने श्रद्धालुओं से इन्होंने कहा था कि 7 दिन तक कोई ये कमरा नहीं खोलेंगे.
अच्छा.
फिर बाहर श्रद्धालुओं को लगा कि यार माता जी अकेले न, भूख प्यास से कैसे होंगे, क्या होगा, तो उन्होंने मतलब समझ लो 6 रोज के अंदर या 5 रोज के अंदर खोल दिया.
कमरा खोल दिया.
तो माता जी अंतर ध्यान होते हुए ज्योत में विलीन हो गए.
अच्छा.
तो अपने आप ज्योत चलने लग गई. जब से माता जी को सिरवी समाज सब ही माता जी का स्वरूप ज्योत को मानते हैं.
पूरे लोग मानते हैं साहब, आई माता को पूरी राजस्थान
अच्छा.
हाँ, आई माता इसमें सब.
मानती है.
माता राजस्थान से यहाँ पधारी है.
हाँ, राजस्थान मुख्य स्थान राजस्थान है.
हाँ, माता जी तो राजस्थान आए थे पहले, तो करना क्या यार वहाँ वहाँ आए थे। फिर राजस्थान में भी इन्होंने वो करी,
बिलाड़ा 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 है राजस्थान में.
अच्छा,
बिलाड़ा में।
बिलाड़ा.
ये ऊपर का जो भाग है वो काला नहीं होता, वो पीला ही रहता है ये जोत का.
हाँ, काला पीला ही रहता है। हाँ
ये तो वैशिष्ट्य है उसका, खासियत है.
हाँ
अच्छा, बहुत बड़ी माँ के जागृत देवस्थान है ये तो.
हाँ, मतलब ये परिचय है माता जी का परिचय है।
हाँ, और जागृत रहने का.
हाँ, कि मतलब है कुछ माता जी है, मतलब हम कहते हैं और भी शास्त्र भी कहते हैं और इतिहास भी कहता है, तो वास्तव में ज्योत में है माता जी।
वाह, बहुत बढ़िया.
ऐसा मतलब सबको प्रतीत होता है।
नर्मदे नर्मदे, बहुत जानकारी अच्छी दे दी बाबूजी आपने, बहुत.
हाँ।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे
बोरुद में बाबा जी ने बहुत अच्छी जानकारी दिया और साक्षात माई का स्वरूप हमारे सामने प्रकट कर दिया. नर्मदे हर, नर्मदे हर.
बोरोद या ठिकाणी आरती चालू आहे माईची. हर आजची भोजन प्रसादी संध्याकाळची माईने या ठिकाणी काही नियोजन नसताना सुद्धा आमच्या असणारे परिक्रमावासी साथी. नर्मदे हर. अच्छी व्यवस्था हो गई, अच्छा भोजन मिला. माई तो सब देख रेख कर रहे हैं अपनी. चलो ठीक है, नर्मदे. चला, आजच्या भोजनाला सुरुवात करूया. नर्मदे हर. आणि सुंदर मंदिर बोरोद या ठिकाणी. शुभरात्री.